2017मध्ये जेव्हा अर्चनाचं मिसकॅरेज झालं तेव्हा तिचं वय 20-21 वर्ष होतं आणि आम्ही डॉक्टर कुलकर्णींकडे ट्रीटमेंटला म्हणून गेलो. तर ते म्हणले की बाबा ते देशमाने म्हणजे तुम्ही तेच का जे मुलांसाठी काम करता? म्हटलं हो. आणि मग त्यांनी आमचं काम बघितलं आणि हळूहळू हळू मग त्यांचा आमचा स्नेह वाढत गेला. आणि मग परत जेव्हा आम्ही स्नेहवनमध्ये आलो, परत काम सुरू झालं. काम सुरू झाल्यानंतर परत अर्चना 8-15 दिवसाच्या आरामानंतर परत कामाला लागली. ती जेव्हा कामाला लागली तेव्हा तिचं झपाटून गेल्यासारखं होतं सगळं, की एक 19-20 वर्षाची मुलगी जेव्हा 30-30 40-40 लोकांचा एकटी स्वयंपाक करते, एकटी जगते, तिच्या मागं काहीही भावना नव्हती. इतक्या निरपेक्ष भावनेनं जेव्हा पत्नीने पतीच्या पाठीमागे उभं राहावं, ते कदाचित कर्मवीर भाऊराव पाटील किंवा महात्मा ज्योतिबा फुले किंवा असे बरेच मोठे माणसं होऊन गेले. मला असं वाटतं की माझ्या आयुष्यामध्येही तिचा रोलही तेवढाच मोठा आहे. तिच्यामुळे कदाचित आज मी पुढचे स्वप्न बघू शकतो किंवा तिच्यामुळे कदाचित मी पुढचं काम करू शकलो. आणि मग 2018मध्ये परत प्रीमॅच्युअर डिलिव्हरी झाली.
अच्छा.
आम्ही रात्री 2 वाजता ॲक्टिवावर डिलिव्हरीला गेलो. 1.5 किलोचं बाळ झालं. 1.5 किलोचं बाळ झाल्यानंतर ते डॉक्टर म्हणले की बाबा तुम्ही ह्या बाळाला घेऊन ह्या 2 रूममध्ये झोपू नका. एका एका रूममध्ये 18-18 मुलं झोपतात, झोपायला जागा नाही, इन्फेक्शन होईल, ते बाळ वाचेल का नाही माहीत नाही, प्रीमॅच्युअर होतं, 7व्या महिन्यात डिलिव्हरी झालेली होती, 1.5 किलोचं बाळ होतं.
इन्फेक्शनचं काळ, प्रीमॅच्युअर होतं ना
तर मी म्हटलं की बाबा अर्चना, म्हटलं आपण ज्या लेकरांसाठी काम करतो ते तर झोपड्यामध्ये राहतात. आपण ज्या लेकरांसाठी काम करतो तर ते लेकरं झोपड्यांमध्ये राहतात, त्यांना राहायला घरसुद्धा नाही आहे. आपल्याला कमीत कमी ईश्वराने 4 रूमचं घर दिलेलं आहे, 4 भिंती आपल्याला आहेत, आपलं कुटुंब मोठं आहे, त्याला आपण करणार काय? या लेकरांना सोडून आपण राहायचं नाही. जेव्हा आम्ही स्नेहवन सुरू केलं तेव्हा आम्ही ठरवलं होतं, लग्नामध्ये आम्ही ठरवलं होतं, एकमेकांना वचन देऊन सप्तपदी केली होती की आयुष्यभर लेकरांना सोडून राहणार नाही, आयुष्यभर लेकरांना सोडून खाणार नाही, जे खाऊ ते माऊलीचा प्रसाद समजून आम्ही ग्रहण करायचं आहे. तर त्यामुळे कॉमन किचनमध्येच आपल्याला राहायचं आहे, कॉमन किचनमध्येच आपल्याला जगायचं आहे. हे काय लादलेले कोणी तत्व नाही आहेत. कोणी म्हणलं नाही की आम्हाला हे करा म्हणून, किंवा समाजाला खुश करण्यासाठी किंवा समाजाला दाखवण्यासाठी आम्ही हे करत नाही. आम्ही ठरवलं की आम्हाला आपल्याला असं जगायचं. जेव्हापासून जॉब सोडला तेव्हापासून ठरवलं की आपल्याला जीन्स वापरायची नाही, काहीतरी वेगळं उगाच उगाच की आपल्याला जीन्स आजपासून साधं राहायचं एकदम, आपल्याला जीन्स पॅन्ट वापरायची नाही, आपल्याला बाकीचं काही तडा तामाजाम तामजाम करायचं नाही. जसे आपल्याला लेकराला आपल्याला वाढवायचं तसं आपण स्वतः राहायचं. जेव्हापासून मग झोपायला लेकराला जागा नव्हती तेव्हापासून ठरवलं होतं की सगळ्या लेकरांना जोपर्यंत चांगलं घर मिळत नाही, चांगलं कॉट मिळत नाही, चांगलं बेड मिळत नाही, तोपर्यंत आपण गादी वापरायची नाही. आजही मी साध्या सतरंजीवर झोपतो, मी गादी वापरत नाही.
ते.
आणि मग हे तत्व आयुष्यामध्ये आम्ही स्वतःला लावून घेतले होते. जेव्हा हे तत्व स्वतःला लावून घेतले होते त्या तत्वांच्या ताकदीवर आम्ही हे काम उभं केलं होतं. याच्यामध्ये कोणाचाही हस्तक्षेप नव्हता, याच्यामध्ये कोणाचाही आधार नव्हता.
हे पांडुरंगाने आमच्याकडून करून घेतलं. तो आमच्या पाठीशी उभा राहायचा की हे तुम्ही करा, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. 2018मध्ये जेव्हा प्रीमॅच्युअर डिलिव्हरी झाली, त्या बाळाला घेऊन आम्ही तिथे सोबत राहायला लागलो. अर्चनाला म्हटलं की आपण हे बाळ घेऊन आपण इथेच राहायचं. 10 बाय 10च्या 2 रूममध्ये पहिले 25 मुलं, हे 26वं लेकरू, आणि आम्ही तिथे राहायचो, झोपायचो, खायचो, प्यायचो. पण तेव्हा फार अवघड व्हायचं. 8 बाय 8च्या छोट्या किचनमध्ये आम्ही बाळाला घेऊन झोपायचो. बऱ्याच वेळेस तिथं असे त्या 8 बाय 8च्या छोट्या किचनमध्ये सापा आम्हाला पाहायला मिळाले, उंदरं मिळाले, बाकी गोष्टी मिळाल्या. पण कधी आम्हाला असं नाही वाटलं की आपण आपलं वेगळं आयुष्य जगावं, आपण हे का करतोय. तर कधी असं वाटायचं की नाही नाही, आता अजून याच्यामधून चांगला मार्ग काढायचा आहे. एक आशेचा किरण मनामध्ये सदैव जपला होता की जेव्हा जेव्हा आयुष्यामध्ये अंधकार आलाय ना, तेव्हा तेव्हा ईश्वराने चांगले दिवस दाखवलेत. जेव्हा जेव्हा संकट आलेत ना, तेव्हा तेव्हा त्याने त्या संकटाशी लढण्याची, दोन हात करण्याची ताकद दिली आहे, बळ दिलंय. जेव्हा जेव्हा असं वाटलं की आपण हे का करतोय, नैराश्य येतोय, कोणी आपल्या सोबतीला नाही, तेव्हा तेव्हा ईश्वराने आम्हाला चांगले माणसं जोडून दिले. आणि मग हे सगळ्या घटना आमच्या आयुष्यात घडत असताना जेव्हा मिसकॅरेज झालं, त्या मिसकॅरेजमधून डॉक्टर कुलकर्णींचा आमचा परिचय झाला. त्याच्यानंतर 2018मध्ये प्रीमॅच्युअर डिलिव्हरी झाली. आमचं दुसरं बाळही आम्हाला प्रीमॅच्युअर झालं, 7व्या महिन्यात डिलिव्हरी झाली. त्याला 15 दिवस 20 दिवस काचामध्ये ठेवल्यानंतर 1 रुपया डॉक्टरना आमच्याकडून घेतला नाही. असे चांगले माणसं आमच्या आयुष्यात जोडले गेले, त्यामुळं आमचं स्नेहवन सुरू झालं, ते उभं राहिलं. असं
तुम्ही सांगितले ते जे टप्पे होते की तुम्ही शिकत होतात, त्याच्यानंतर तुम्ही तिथली परिस्थिती ग्राउंड वरची पाहिलेली होती, मुलं दुष्काळ पडल्यानंतर कुटुंबासह कशी तिथून उखडली जातात, त्यांच्या शिक्षणाची कशी गैरसोय होते, हे सगळं पाहिल्यावर त्या गोष्टीसाठी काम करायचं तुम्ही ठरवलं. आणि म्हणतो की मायबाप माऊली, ज्याला कोणीच नाही त्याला तो तारतो, तसं तुमच्या आयुष्यात योग पण असे जुळून आले की 5 दिवसामध्ये पसंत केलेली जी मुलगी आहे तिने ती तिच्या लोवेस्टला असताना सुद्धा तिच्या best पॉसिबल वेने तुम्हाला साथ दिली, उचलून धरलं ते सगळं.
हो. हो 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 yes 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 yes.
ज्या वेळेला तुम्ही ह्या सगळ्या त्रासातून जात होतात, नोकरी सोडलेली होती, कमी जागेमध्ये एवढे सगळे जण राहत होतात, तुम्हाला तुमच्यासारखेच चांगले लोक पण भेटले. त्याच्यानंतर तुम्ही स्नेहवनच्या मोठ्या जागेत कधी आलात, तो प्रवास कसा होता?
मग जेव्हा डॉक्टर कुलकर्णींकडे आम्ही ट्रीटमेंटला गेलो, ज्या डॉक्टर कुलकर्णींकडे डिलिव्हरी झाली, मग त्या डॉक्टर कुलकर्णींनी आम्हाला खूप मोठा support दिला. तेव्हा आम्ही जागेच्या शोधात होतो की आम्हाला जागा पाहिजे होती, मुलांचं मोठं घर आम्हाला उभं करायचं होतं. आणि आम्हाला असं कळलं की डॉक्टर कुलकर्णींची अशी जागा आहे, कुलकर्णी हॉस्पिटल त्यांचं तसं त्या भागामध्ये भोसरीमध्ये फेमस होतं. आणि ती जागा पाहण्यासाठी आम्ही आलो, आम्हाला जागा पसंत पडली आणि आम्ही त्यांना विनंती केली की आम्हाला एक 10 गुंठे तुम्ही आम्हाला कमी रेटवर द्या. तर ते म्हणे 10 गुंठे तर आम्ही तुम्हाला अशीच देऊ, तुम्हाला पुढे काय करायचं आहे, तुमचे काय स्वप्न आहेत ते सांगा. मग त्यांना आम्ही सांगितलं की बाबा आम्हाला सगळ्या मुलांना चांगलं शिक्षण द्यायचं आहे, फक्त खाऊपिऊ घालणं आणि सांभाळणं आमचं ध्येय नाही आहे, तर best of the best quality जे चांगल्या घरच्या मुलांना मिळते ती सगळ्या सुविधा त्यांना इथं द्यायच्यात. मुलांना उत्तम आहार असावा, मुलांना उत्तम शिक्षण असावं, मुलांना उत्तम राहण्याची सोय असावी. आणि जवळपास 200 मुलांना आम्हाला मेन स्ट्रीममध्ये आणायचं आहे.
आणि ज्या मुलाला जशी आवड आहे तसं शिक्षण द्यायचं आहे. एखाद्याला जर संगीत आवडत असेल तर त्याला संगीताचं शिक्षण द्यायचं आहे, एखाद्याला खेळ आवडत असेल तर त्याला खेळाचं शिक्षण द्यायचं आहे, एखाद्याला जर समजा कथ्थक डान्स आवडत असेल तर कथ्थक डान्स आम्हाला शिकवायचा आहे. आम्हाला ज्या ज्या अडचणी आल्या त्या त्या अडचणी ह्या मुलांच्या आयुष्यात येऊ नये असं आम्हाला वाटतं. आणि पुढच्या 5 वर्षामध्ये आम्हाला 200 मुलं मेन स्ट्रीममध्ये आणायचे. तर ते म्हटले तुम्हाला किती जागा पाहिजे? तर मी म्हटलं आम्हाला कमीत कमी 2 एकर जागा पाहिजे, ज्याचं व्हॅल्युएशन साधारणतः 1 ते 1.5 कोटी रुपयाचं व्हायचं. आणि डॉक्टर कुलकर्णींनी विचार केला आणि त्यांच्या आईच्या नावाने त्यांनी खूप विश्वासाने आम्हाला ही 2 एकर जागा जवळपास 2 कोटी रुपयाची दान केली. तो आमच्या आयुष्याचा सगळ्यात मोठा टप्पा होता. माझं वय 29 वर्ष होतं आणि 29व्या वर्षी कोणीतरी एवढा मोठा विश्वास ठेवा, एवढी मोठी जागा दान करावी, हे आमच्यासाठी अचंबित करणारं होतं. मग तेव्हा आम्हाला वाटलं की आपल्या चालणाऱ्या हे जग चालत नाही, आपल्या हल्ल्याने हे हवा हलत नाही, झाड हलत नाही, ते ईश्वरी सत्तेने हे सगळं चालतं. जगातल्या किती मोठ्या सायंटिस्टकडे आपण गेलात आणि म्हटलं की हे चपातीपासून याचं रक्त बनवून दाखव, तर अजून अशी जगामध्ये कुठेही मशीन नाही की जी चपातीपासून रक्त बनवून दाखवेल. पण ती माझी पांडुरंगाची कृपा आहे, त्याची ती लीला आहे, त्याच्यामध्ये ती ताकद आहे की होत्याचं नव्हतं तो करू शकतो, ह्या ब्रह्मांडाचा पालक तो आहे. तर आमचं स्नेहवनही तोच चालवतो, आमचा देहही तो चालवतो, मग त्याच्या विश्वासावर हे सगळं चालतंय. तर आम्ही म्हटलं की आम्हाला जर एवढी मोठी जागा कोणी दिली आहे तर आपण जास्तीत जास्त मुलांना अजून शिक्षण द्यायचं. मग अर्चनाला म्हटलं की तू किती लोकांचा स्वयंपाक बनवू शकेल? तर ती म्हणली तुम्ही जेवढे सांभाळाल तेवढ्यांचा स्वयंपाक मी बनवेल. पण ही जागा जी होती ते आजूबाजूला सगळं जंगल होतं, लाईट नाही, पाणी नाही, दूध नाही, गॅस नाही, सिक्युरिटी नाही, काही नाही. त्याच्यातून सगळे मार्ग काढायचे होते. मग आम्ही ठरवलं की आता काही जरी झालं तरी शॉर्टकट घ्यायचा नाही आहे. आपल्या मुलांना आपल्याला कष्ट शिकवायचे, आपल्या मुलांना आपल्याला लढायला शिकवायचं आहे, आपल्या मुलांना आपल्याला संघर्ष शिकवायचा आहे. आणि संघर्षामधून जे यश निर्माण होतं ते चिरकाळ टिकणारं असतं, ते तुम्हाला समाधान देणारं असतं, ते पिढ्यानपिढ्यांचा उद्धार करणारं असतं. आणि मग जेव्हा आम्ही शिक्षणावर काम करतो तेव्हा आपल्या मुलांना चांगल्या घरच्या ज्या मुलांना ज्या सगळ्या सुविधा मिळतात त्या सगळ्या सुविधा आपल्याला इथं द्यायच्यात. आणि मग नवीन ठिकाणी आम्ही 2019मध्ये राहायला आलो तेव्हा लाईट नव्हतं, पाणी नव्हतं, गॅस नव्हता, दूध नव्हता, सिक्युरिटी नव्हतं, काही नव्हतं. त्या सगळ्या गोष्टींवर आम्ही इथं काम करायला सुरुवात केली. आणि मग त्या गोष्टीवर काम करत असताना आज स्नेहवन हा महाराष्ट्रातला पहिला प्रकल्प आहे जो 100% सोलारवर चालतो. 70 किलोवॅटचं सोलार प्रोजेक्ट आम्ही इथं मोठा केला. आणि ह्या 2 एकरचा कॅम्पस, इथलचं किचन, इथलची गौशाळा, इथलचं खडानखडा जी इलेक्ट्रिसिटीचं इक्विपमेंट आहेत ते सगळे सोलारवर चालतात. इथे आम्हाला दूध मिळायचं नाही, मग आम्ही 20 गायींची गौशाळा इथं उभी केली. एका गायीपासून जी गौशाळा सुरू झाली आज तिथे मुलांना A2 milk खायला असतं. 20 गायीपासून जे शेण निघतं त्याच्यापासून इथं जिथं आम्हाला आधी गॅस मिळायचा नाही तिथं आज 100 मुलांचा स्वयंपाक होईल एवढा बायोगॅस आम्ही आमचे मुलं इथं तयार करतात, जनरेट करतात. जिथे आज एक झाड नव्हतं तिथे आज जवळपास 200 ते 250 फळांची झाडं आम्ही इथे डेव्हलप केलेत आणि त्याच्या माध्यमातून आम्ही इथं काम करत आहोत. म्हणजे पहिलं स्वप्न आमचं होतं की चांगल्या घरच्या मुलांना ज्या सगळ्या सुविधा मिळतात त्या सगळ्या सुविधा मुलांना इथे मिळायला पाहिजे. मग इथे एक लॅबपासून आम्ही प्रवास सुरू केला तर आज जवळपास वेगवेगळ्या प्रकारच्या 8 लॅब्स इथे आहेत. शाळेनंतर मुलांना शिकवण्यासाठी दुसरे 12 शिक्षक आहेत. 7 तास मुलं वेगळ्या शाळेत जातात, त्यांची फीज आम्ही भरतो, त्यांचा खर्च आम्ही करतो, पण त्या 7 तासानंतर 17 तास मुलं आमच्याकडे असतात. मग तेव्हा पॅरेंटिंग फार महत्त्वाची असते की मुलांना पालक म्हणून आपण कसं घडवतोय, त्यांना काय वेळ देतोय, त्यांच्या स्वप्नांना आपण काय दिशा देतोय, ह्यासाठी मग स्नेहवन अजून जास्त काम करतं. तर त्यामुळे शाळेनंतर आमच्याकडे दुसरे 12 शिक्षक आहेत जे मुलांना कम्प्युटर शिकवतात, शास्त्रीय संगीत शिकवतात, मलखांब शिकवतात, कथ्थक शिकवतात, चेस शिकवलं जातं प्रोफेशनली, त्यांना डेअरी फार्मिंग शिकवलं जातं, त्यांना ऑर्गॅनिक फार्मिंग शिकवलं जातं, दूध काढण्यापासून दुधाचं पनीर कसं बनवायचं या सगळ्या गोष्टी प्रॅक्टिकली मुलांना इथं शिकवतो. सोलार इन्स्टॉलेशनपासून सोलार मेंटेनन्सपर्यंत ह्या सगळ्या गोष्टी मुलांना इथं शिकवतो. शेण काढण्यापासून बायोगॅस बनवण्यापर्यंतच्या सगळ्या गोष्टी मुलांना आम्ही इथं शिकवतो. झाड लावण्यापासून फळांच्या प्रक्रियेपर्यंतचे उद्योग आम्ही इथं मुलांना शिकवतो. शेतकऱ्यांच्या पोरांना फक्त शालेय शिक्षण द्यायचं नाही, तर त्याच्याबरोबर शेती रिलेटेड उद्योग त्याला शिकवायचे, यासाठी वेगवेगळे स्किल डेव्हलपमेंट सेंटर आम्ही इथं चालू केले की ग्रामीण भागातल्या मुलाला कांदा कसा उगवायचा माहिती आहे, पण कांद्याचा मसाला जेव्हा तुला करा घ्यायचा असतो तो दुकानाहून जाऊन विकत आणतो. तर कांद्याचे मसाले बनवायची प्रक्रिया असेल, पापड बनवायची प्रक्रिया असेल, डाळ बनवायची प्रक्रिया असेल, तेल बनवायची प्रक्रिया असेल, हे सगळ्यांचे उद्योग प्रशिक्षण आम्ही लहानपणापासून त्याला इथे देतो, जेणेकरून त्याने पुढे जाऊन ग्रामीण भागामध्ये काम करावं, ग्रामीण भागातल्या लोकांना रोजगार द्यावा, ग्रामीण भागातल्या लोकांसाठी पुढचं आपलं आयुष्य त्यांनी समर्पित करावं, यासाठी आम्ही इथं प्रयत्न करतो. डॉक्टर माशेलकर सरांसारखे लोक इथे येऊन गेले. मागच्या वर्षी काही समाजातल्या चांगल्या लोकांनी आम्हाला मदत केली, तर इथे एक 100 मुलांचं आणि 100 मुलींचं मोठं वसतिगृह आम्ही आज इथं बांधलंय, ज्याच्या माध्यमातून पुढच्या काळामध्ये 200 मुलांची इथे चांगली सोय होईल आणि त्याच्या माध्यमातून एक चारित्र्यसंपन्न तरुण आपल्याला कसा घडवता येईल, त्याग सेवा समर्पणाच्या माध्यमातून एक सामाजिक बांधिलकी असलेला समाज आपल्याला कसा डेव्हलप करता येईल, यासाठी आम्ही इथं प्रयत्न करत आहोत.
जे लोक आहेत ना ते तुम्ही तत्वांनी जगणारे आहात, त्याच्यामुळे त्यांनी तुमच्यावर विश्वास ठेवला आणि त्यांना शक्य ती सगळी मदत तुम्हाला केली. सुरुवातीला अगदी तुमचे कुटुंबीय सुद्धा साशंक होते की हे काय चाललंय, त्यांनी पण विश्वास ठेवून तुमच्या बरोबरीने झोकून देऊन त्यात काम केलं.
हो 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 हो
त्याच्यानंतर तुमचा मित्रपरिवार त्यात सामील झाला, त्यानंतर तुम्हाला ओळखणारे लोक सामील झाले.
हो.
चांगले लोक जे आहेत ते तुम्हाला जसे जोडले गेले तसं ह्या प्रवासामध्ये सगळेच अलबेल होतं का काही वाईट अनुभव पण आले?
नाही, मला असं वाटतं की नाण्याला दोन बाजू सगळीकडे असतात. श्रीकृष्णाला, भगवान श्रीरामाला, महावीरांना, गौतम बुद्धांना जर चांगले वाईट माणसं भेटले तर मग किस खेत की मुली. माझ्या आयुष्यात वाईट माणसं येतात, पण कसं असतं की एखादी जखम जेव्हा तुमच्या शरीराला होते, तुम्ही ती गोंजारून गोंजारून वाढवून टाकता की ती संपवून टाकता, हे फार महत्त्वाचं असतं. आयुष्यामध्ये किती नकारात्मक लोक येऊ द्या, किती त्रास देणारे लोक येऊ द्या, तुम्हाला त्याच्यामध्ये अडकायचं आहे का तुम्हाला त्याच्यातून बाहेर पडायचं आहे, हे फार महत्त्वाचं असतं. माझ्या आयुष्यामध्ये बरेच वाईट माणसं भेटले, पण मला ते लक्षातही नाहीत आज, कारण की त्यांच्या स्मृती डोक्यात ठेवण्या इतकी माझं मेंदू मोठा नाही आहे.
माझ्या आयुष्यामध्ये खूप चांगले माणसं आहेत, चांगल्या आठवणी येतात, ज्या आम्ही जपायचा प्रयत्न करतो, ज्या आम्ही वाढवायचा प्रयत्न करतो. त्यामुळे समाजामधले वाईट गोष्टी आणि वाईट माणसं माझ्या आयुष्यामध्ये नाही आहेत. आपण घरातून जसा साप बाहेर काढून टाकतो तसे ते सगळ्या गोष्टी मी तवाच बाहेर काढून टाकलेल्या आहेत. त्याच्या कोणत्याही स्मृती माझ्या डोक्यामध्ये नाही आहेत. चांगले माणसं खूप आहेत आणि जशी दृष्टी तशी सृष्टी असते. तुम्ही जर चांगले असाल तर सगळं जग चांगलं असतं. तुमच्याकडे जर वाईट दृष्टी असेल तर तुम्हाला कुठेही खोड दिसते, कोणातही वाईट दिसतं. माझा वैयक्तिक विचार असा आहे की आपण समाजामध्ये वाईट बघण्याचा काही अधिकार नाही आहे. दुसऱ्यामध्ये चूक बघणं हे एक दुसऱ्यामध्ये दोष पाहणं हे एक तुमचा दोष आहे. त्यामुळे कोणातही दोष बघू नका, कोणातही वाईट बघू नका, कोणी परिपूर्ण नाही आहे. पण आपण समाजामध्ये काय चांगलं आहे ते आपण मकरंद घ्यावा आणि आपलं पुढचं आपण आयुष्य जगावं, चांगले विचार घ्यावे, चांगलं वागणं घ्यावं आणि पुढचा प्रवास करावा असं मला वाटतं.
जे सामान्य लोक आहेत की ज्यांना त्यांच्या रोजच्या धकाधकीच्या वेळेतून प्रत्यक्ष खूप मोठ्या स्वरूपाची मदत नाही, पण फुल ना फुलाची पाकळी म्हणतो आपण, खारीचा वाटा, अशी जर स्नेहवनला मदत करण्याची इच्छा असेल तर ते कोणत्या कोणत्या स्वरूपात करू शकतात असं तुम्हाला वाटतं?
मला असं वाटतं की मदत ही लहान मोठी अशी नसतेच. काय कोणी 1 रुपया दिला आणि कोणी 1 कोटी रुपये दिला, जशी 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 पात्रता आहे तसं तसं त्यानं करायला पाहिजे. फक्त एवढंच आहे की आर्थिक म्हणा, वेळ म्हणा, मी जर समजा पूर्ण आयुष्य दिले तर मी पूर्ण आयुष्य देणारा आणि आठवड्यामध्ये 1 तास देणारा ह्या दोघांचंही मोल सारखं आहे.
म्हणजे आर्थिक मदत, म्हणजे ज्याला शक्य आहे त्यांनी आर्थिक मदत, ज्याला शक्य आहे त्यांनी वेळेची मदत.
नाही नाही, मी काय म्हणतोय की आपल्या परीनं आपल्याला जे शक्य आहे आजच्या घडीला तेवढं तुम्ही करा.
हां, अच्छा, बर,
मला पूर्ण आयुष्य दिलं, तुम्ही पूर्ण आयुष्य द्यायची गरज नाहीये. पण तुम्ही म्हटले की माझा आठवडा पूर्ण कामात जातोय, माझ्याकडे 2 तास रविवारचे भेटतात, पण 2 तासामध्ये मी गरीब मुलाला जाऊन शिकवेल, तर 2 तास तेवढेच मोलाचे जेवढं मी पूर्ण आयुष्य दिलेलं आहे. आहे का नाही? 2 तास तेवढेच मोलाचे जेवढ्यात मी पूर्ण आयुष्य दिले. दोघांचं मोल सारखं आहे, कारण की तो त्याच्या पूर्ण संकटातून, त्याच्या पूर्ण कामाच्या व्यापातून तो 2 तास काढतोय.
बरोबर,
मी पूर्ण आयुष्य समर्पित केले. मी डॉक्टर कुलकर्णींनी मला हे 2 कोटी रुपये जागा दान केली, पण कोणी 2 कोटी द्यावी असंच नाहीये. पण जो 500 रुपये रोज माणूस कमवतो त्यांनी मला महिन्यामध्ये 500 रुपये दान केले किंवा 500 रुपये माझ्या मुलांना फळं आणून दिले, त्या दोघांचं मोल सारखं आहे. कारण त्याची जेवढी पात्रता आहे तेवढ्या पात्रतेने तो दान देतोय, आहे का नाही? माझी जेवढी पात्रता आहे, पण द्यायचा विचार समाजासाठी यायला पाहिजे की मला समाजाला काहीतरी द्यायचं आहे.
बरोबर.
समाजाचं भलं करण्यासाठी किंवा समाजाचा उद्धार करण्यासाठी मला द्यायचं नाहीये, तर या समाजाचं मी काहीतरी देणं लागतो, हे कर्तव्य आहे आपलं. जेव्हा माती तुम्हाला काहीतरी देते, जी हवा तुम्हाला मिळते, जे पाणी तुम्हाला मिळतं, ह्याच्यावर कुठेही टॅक्स नाही आहे, कुठेही GST नाही आहे. आणि आयुष्य नश्वर आहे. तुम्ही किती चांगल्या उपभोगाच्या गोष्टी जगलात, तुमच्याकडे किती मोठा साठा असला तर तो संपणार आहे, तो एक दिवस सगळं संपणार आहे. इथे शिवाजी महाराजांचं 1 लाख अश्वदळ आणि 350 किल्ले राहिले नाही. त्यांनी जे चांगलं कर्म केलं समाजासाठी, ते जे जगले, जे रयत्याचा राजा म्हणून ते वरती आले, त्यांचं नाव मागे राहिलं. तर मला असं वाटतं की प्रत्येक सामान्य माणसाने आणि असामान्य माणसाने सगळ्यांनी ह्या गोष्ट लक्षात ठेवायला पाहिजे की मृत्यू सत्य. तुमच्याकडे ज्या भोग सुखाच्या गोष्टी येतात, जे तुमचं पद आहे, प्रतिष्ठा आहे, हे सगळं इतिहास जमा होणार आहे. पण तुमचे जे कर्म आहेत तुमचं जे कर्म आहे ते पाठीमागं राहणार आहे. मग ते कर्म चांगलं करायचं का वाईट करायचं हे तुमच्या तुमच्या हातामध्ये. ईश्वराने तुम्हाला ती संधी दिलेली आहे. जर पूर्ण नाही करता आलं तर थोडं तर करा, थोडं करा. बऱ्याच वेळेस काय होतं माहिती आहे का, माणसाला असं असतं की आता हे हे ज्याचे त्याचे आपापले विचार असतात, आहे का नाही. मला वैयक्तिकरित्या असं वाटतं की तुम्हाला जर तुमच्याकडे जर 500 रुपये असतील तर 500 रुपयामध्ये तुम्ही तुमच्या घरामध्ये एकट्याला एक पिझ्झा आणून खाऊ शकता किंवा तुम्ही 50 वडापाव आणून 50 जणांना वाटून खाऊ शकता. तो आनंद तुम्ही कसा उपभोगताय हे तुमच्या तुमच्या मतावर असतं. इथे रावणाचा घमंड राहिला ना, ज्याची सोन्याची लंका होती, राहिला का घमंड? आहे का नाही? ज्याचे 1 लाख नातू होते, 1.25 लाख पंतू होते, त्याचा घमंड नाही राहिला. तुमची कथा काय आहे सांगा मला तुम्ही.
अगदी खरं आहे.
तर ह्या मातीमध्ये ती ताकद आहे की ती मोठ्या मोठ्याचा घमंड मिसळून जाते, पण तुम्हाला त्याची जाणीव व्हायला पाहिजे. तुम्हाला जाणीव झाली ना की आज मी 40चा आहे, उद्या मी 80चा होणार आहे. ज्या रगीमध्ये मी आज बोलतोय, ज्या रगीमध्ये मी आज लोकांना त्रास देतोय किंवा घमंडानं मी वागतोय, ती रग राहणार नाहीये. माझे जे अवयव आहेत ते शिथिल होणार आहेत. माझ्या डोळ्यांना उद्या बघण्याची ताकद नसणार आहे. माझे कान उद्या बहिरे होणार आहेत. माझे हातपाय थरथर कापणार आहेत. मला म्हातारपण येणार आहे. आणि मग म्हातारपण येणार आहे तर ते कोणत्याही पैशानं, कोणत्याही सत्तेनं थांबणार नाहीये. उद्या जर तुमचा मृत्यू आला आणि तुम्ही जर म्हटले की माझ्या आयुष्याची आजपर्यंतची सगळी कमाई मी तुम्हाला देतो, माझे फक्त 2 मिनिटं वाढून द्या, भेटतील का वाढून? मग हे सत्य जर तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला कळतंय आणि तुम्ही जर ते उतरू नाही शकले तर तुमच्यासारखी कमनशिबी तुम्ही असता. तुमच्या घमंडाचं कुठं लोणचं घालता? काय फरक पडणार आहे? तुम्ही समजा आज कोणाला नाही बोलले, तुम्ही तुमच्या गाडीतून नाही उतरले, तुम्ही कोणामध्ये आनंद नाही मिसळला, काय फरक पडणार आहे कोणाच्या आयुष्यामध्ये?
खरंय.
अहो सक्का बाप मेला तर कोणाचं आयुष्य थांबतं सांगा बरं मला तुम्ही. काय लोक महिनाभर रडतील, 2 महिना रडतील, पण उठून सकाळी खावंच लागतं, जगायला जगावंच लागतं. जगाचं रहाट गाडं कोणालाही थांबत नाही. ही ईश्वराची माया असते. ही ईश्वराची माया हळूहळू तुम्हाला सगळं विसरायला भाग पाडते. तुमचे मायबापा तुम्ही विसरून जाता, तुमचे लेकरांचे दुःख तुम्ही विसरून जाता, सगळं विसरून जातं माणसाचं. नवीन आयुष्यात सुख येतं, त्या सुखामध्ये माणूस परत गुरफटून जातं, आहे का नाही? आणि मग हे जे दिवसरात्रीसारखे सुखदुःख आहेत याच्यामध्ये माणसानं गुरफटायला नाही पाहिजे. त्यासाठी काय पाहिजे? तर त्यासाठी अध्यात्माची जोड पाहिजे, पांडुरंगाचे पाय तुम्ही धरायला पाहिजे, त्याचं नामस्मरण तुम्ही करायला पाहिजे की ईश्वराने जर आपल्याला आज चांगली दृष्टी दिली आहे तर त्याची मूर्ती आपल्याला पाहावी. ईश्वराने जर आपल्याला चांगले कान दिले तर त्याचं भजन आपण ऐकावं. ईश्वराने जर आपल्याला आज चांगलं तोंड दिलं तर त्याचं गुणगान आपण करावं. जे नश्वर आहे त्याचं गुणगान करून काय फायदा आहे? ऐश्वर्याच्या अगोदर काय सुंदर स्त्रिया नाही झाल्या का जगामध्ये? <laughs> कोण टिकल्या? कोणी टिकल्या का? त्यांचं सगळ्यांचं नश्वर आहे ना. सत्ता संपत्ती सगळ्यांची नश्वर आहे, ती टिकणारी नाहीये. टिकणारं काय आहे तर तुमचे कर्म, तुमचा स्वभाव तो टिकतो. तुम्ही जर चांगले कर्म केले तर पिढ्यानपिढ्या जगत जे ते लोक येतात जे आज त्यांचं नाव घेतात. शिवाजी महाराजांना आपण देवासारखं आजही पुजतो का नाही? का पुजतो? तर त्यांच्या कर्मामुळे पुजतो.
की त्यांनी जे कर्म केले, जे अधिष्ठान त्यांनी मांडलं, ते चांगल्या अधिष्ठानासाठी तुम्ही तुमच्यापर्यंत तुम्ही तुमच्या कार्यातले शिवाजी होऊ शकता ना.
बरोबर आहे.
आहे का नाही? तुम्ही पूर्ण आयुष्य समाजासाठी समर्पित करायची गरज नाहीये. तुम्ही आठवड्यातले 2 तास दिले, 2 तासामध्ये रोज 2 झाडं लावले तरी खूप झालं निसर्गासाठी. जे कोणीच काय करत नाही त्यांना नाव ठेवत बसण्यापेक्षा आपल्या परीने आपल्याला काय जगाचं भलं करता येईल तेवढं करावं. नाव ठेवून जगाचं भलं होत नाही, चर्चा करून जगाचं भलं होत नाही. Action speak louder than words हे एकच वाक्य मला आठवतं आणि मी तेच पटतो.
Words.
मला असं वाटतं की ह्या देहातून काही होऊ शकत नाही. सत्य संकल्पाचा दाता नारायण असतो, तो करून घेतो. तुम्हाला त्याची जाणीव पाहिजे की अरे ह्या जगाला मी चालवत नाहीये, माझ्या डोळ्याला बघण्याची ताकद कोण देते, माझं अन्न कोण जिरवतंय. काय आईच्या पोटामध्ये जेव्हा बाळ जन्माला घालायची प्रक्रिया सुरू होते, त्याच्यामध्ये डोकं बनवलं जातं, त्याच्यामध्ये खोपडी बनवली जाते, त्याच्यामध्ये हृदय बनवलं जातं, त्याच्यामध्ये किडन्या फिट केल्या जातात. हा निसर्गाचा नियम आहे, ही किमया आहे, ही जादू आहे, हे ओळखून घ्यायला पाहिजे आणि त्याला मग सरेंडर व्हायला पाहिजे की सर्व धर्मान परित्यज्य मामेकम शरणम व्रज. तुम्ही तिथं सरेंडर व्हा. ह्या हिमालयाच्या उंचीसारख्या गोष्टी येतात जे तुमच्या डोक्याच्या बाहेरच्या आहेत. मग तुम्ही अध्यात्माला शरण जायला पाहिजे, पांडुरंगाला शरण जायला पाहिजे, त्याचं नाव घ्यायला पाहिजे. तुम्ही काय मग काय शरण जाणं म्हणजे लगेच भगवे कपडे घाला आणि कुठेतरी हिमालयात जा असं अजिबात काय नाही. जे कर्तव्य तुम्हाला ईश्वरानं आज दिलंय ते प्रामाणिकपणे करा. काया वाचा मनाने कधी कोणाला त्रास होईल असं वागू नका, कधी कोणाला धोका देऊ नका, कधी कोणती पापकृती करू नका. एखादी वस्तू जेव्हा तुम्हाला दिली जाते तर ती जेव्हा आपल्याला वापस द्यायची असेल तेव्हा तुम्ही आपण चांगले देतो का नाही? मग हे शरीर तुम्हाला ईश्वरानं दिलेलं आहे, हे तुमच्या बापाचे पेंड नाही आहे की तुम्ही त्याला गटारात लोळवा, दारू प्या, कुठेही काही खा, कसंही प्या, असं नाही. ही तुम्हाला संपत्ती आहे, तुम्हाला दिलेली आहे निसर्गाने, ही तुम्हाला जशाला तशी वापस देणं हे तुमचं कर्तव्य आहे. तुम्ही वापस नाही दिलं तुम्हाला रोग होणार, कुठेतरी ॲक्सिडेंटमध्ये चिंधड्या होऊन रस्त्यावर पडणार. मग तुम्ही निसर्गाचा अपव्यय केला, तुम्ही जर त्या नियमामध्ये नाही राहिले तर त्याचा दंड तुम्हाला भोगावा लागणार असे. त्यामुळे मला असं वाटतं की चांगलं राहणं, चांगले कर्म करणं ही सगळ्यात मोठी कृती आहे, सगळ्यात मोठी ईश्वराची भक्ती आहे. वेगळं तुम्हाला करायची काही गरज नाही असं.
Action speaks louder than words हे म्हणणारा, ज्ञानेश्वरी भगवद्गीता जगणारा असा हा सांसारिक कर्मयोगी जो आहे आजच्या युगातला, हा आम्हाला आज इथे भेटला.
नाही नाही, मी काय कर्म वगैरे नाही, मला असं वाटतं की हां हां
आणि त्याचे नाही ऍक्शन ऐका ना, तुम्ही आज आम्हाला इथे भेटलात आणि तुमचे सगळे जे नुसते अमूल्य विचार नाही, त्याच्याबरोबर ऍक्शन्सला दिलेली जोड जी आहे ती आम्ही इथे आज याचे देही याची डोळा पाहिली आहे. आणि हे बघितल्यानंतर खरंच असं वाटतं की एखाद्या माणसाने जर ठरवलं तर त्याची तत्व जी आहेत की नाही ती प्रत्यक्षात उतरवून तो ती जगू शकतो. आणि हे असं जे योग आहे, असं सगळं जुळून येणं जे आहे हे खूप कमी माणसांमध्ये बघायला मिळतं.
हो,
अशा स्वरूपाने तुम्ही आज आम्हाला भेटलात आणि तुमचे विचार जे आहेत ते आमच्याबरोबर आज शेअर केले, त्याच्याबद्दल आम्ही तुमचे खरंच खूप खूप आभारी आहोत. पुन्हा भेटू.
नक्कीच मी तुमचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि सर्वांना विनंती करतो की तुम्ही स्नेहवन पाहायला एकदा नक्की या.
हो,
स्नेहवन काय आहे, स्नेहवन कसं काम करतं, स्नेहवनमध्ये मुलं कसे घडवले जातात, ही प्रक्रिया आपल्याला ह्या इंटरव्ह्यूमध्ये सांगता आली नाही, कारण हे जे ऐकतील त्यांनी हे पाहायला यावं, बघायला यावं असं आम्हाला वाटतं.
खरंय.
आणि मी खरंच कोणी काही कर्मयोगी वगैरे नाही आहे, हे सगळं पांडुरंगाच्या कृपेनं आणि चांगल्या माणसाच्या सहकार्यानं, माझ्या आईवडिलांच्या पुण्याईमुळे हे चालू आहे, माझ्या पत्नीच्या साथीमुळे हे चालू आहे. माझे लेकरं जे 6-6 वर्षाचे लेकरं जे त्यांच्या आईला सोडून माझ्याकडे राहतात, आज 75 ते 100 लेकरांचे मायबाप आम्ही इथं आहोत. तर हे भाग्य लागतं, हे भाग्याच्या गोष्टी आहेत. मी भाग्यवान आहे की माझ्या जीवनाचं कृतार्थता आहे, मला माझ्या जीवनाचं सोनं झालं आहे की मला काहीतरी चांगलं जगता येते. तर त्यामध्ये तुमचे धन्यवाद. जे कोणी ऐकतात त्यांनी स्नेहवन पाहायला नक्की एकदा यावं. धन्यवाद.
नक्की येतील सगळेजण पाहायला. पुन्हा एकदा धन्यवाद दादा.
Thank you, thank you.